Dharashiv मध्ये गणवेश शिलाई कामात घोटाळा, चौकशीत झाले निष्पन्न. स्काऊट गाईड गणवेश शिलाईमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवासेना प्रदेश सचिव मनीषा वाघमारे यांनी केला आहे. एक कोटी वीस लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा वाघमारे यांनी आरोप केलाय. जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत एक हजार एकशे तेरा शाळेतील गणवेश शिलाईचे काम हे महिला बचत गटांना दिलेच नाही. दोनशे एक्क्याण्णव शाळांचे मागणी पत्र चौकशीत सादर केले आहेत. इतर शाळा कुठे गेल्या? हे काम सोलापूर येथील एकाच व्यक्तीला दिले आहे. शासन निर्णयाचे उल्लंघन केले असून संबंधित शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी हे दोषी असल्याचे मनीषा वाघमारे यांनी म्हटलंय. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी मनीषा वाघमारे यांनी केली आहे.
हे आहे अ, जिल्ह्यामध्ये जे स्काउट गाईडचे युनिफॉर्म शिव शिवण्यासाठी आले होते महिला बचत गटांना, त्या संदर्भातला घोटाळा आहे. इथे कुठल्याही प्रकारचं महिला बचत गटांना काम देण्यात आलं नाही. टोटल काम सोलापूर जिल्ह्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तसेच कुठलीही माहिती कुठल्याही बचत गटांना कुठलीही कल्पना न देता एकत्रितरित्या हे काम देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चौकशी समिती नि- अ, केली होती. त्या चौकशी समितीमध्ये सुद्धा स्पष्ट झालेलं आहे की यांनी पूर्णपणे जी आरचं उल्लंघन केलेलं आहे आणि हे काम सोलापूरला एक दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये अकराशे तेरा शाळा आहेत. अकराशे तेरामध्ये फक्त दोनशे एक्क्याण्णव शाळांचे यांनी मागणीपत्र सादर केलं. म्हणजे बाकीच्या शाळा कुठे गेल्या? बाकीच्या शाळेचं कुठलंच काही नाही. जेव्हा मी ह्याची चौकशी केली, जेव्हा मी ऍप्लिकेशन दिलं, याच्या अगोदर यांनी टोटल काम हे अ, शाळा समिती याच्यासाठी केपेबल नाही असे पत्र घेतले होते प्रत्येक अ, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी तालुका लेवलला. परंतु मी तक्रार केल्यानंतर सगळे गायब केले आणि असं दाखवलं की शालेय समितीने हे गणवेश दिलेले आहेत. अकराशे तेरा शाळा एकाच माणसाला कसं काय सोलापूरच्या भेटतात? तर माझं एवढंच मत आहे की सोलापूरला का माझ्या जिल्ह्यांचा जिल्ह्याचा रोजगार तुम्ही बाहेर का दिला?
आणि सोलापूरला का?
माझ्या महिलांना तुम्ही रोजगारापासून का वंचित केलं?
मुद्दा.
एवढाच माझा प्रश्न आहे. आणि ज्यांनी यापासून वंचित केलेलं आहे त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये अ, सगळे म्हणतात
कितीचा आहे आणि दोषी कोण आहे?
हा हे एकूण काम माझा माझ्या अंदाजे एक एक कोटी वीस लाखाच्याहून अधिक असेल आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मेन तालुक्यावरून सगळ्या गणवेश एकाच व्यक्तीला गेलेला आहे. त्यामुळे माझं पूर्णपणे गट शिक्षण अधिकारी, तसे शिक्षण अधिकारी म्हणतात आम्ही सांगितलं होतं, परंतु त्यांचं नियंत्रण नसल्यामुळे मला त्यांचंही नाव घ्यावं घ्यावं लागत आहे. याच्यामध्ये गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी आहेत. मुख्याध्यापकांचा याच्यात काहीही रोल नाही, परंतु त्यांना कसं तरी त्यांनी दबावापोटी सह्या घेतलेल्या आहेत.
हा घोटाळा कितीचा आहे?
एक कोटी वीस लाख यांनी तीस टक्क्यांनी पैसे घेतले. त्यांच्याच ऑफिसमधले लोक सांगतात आहे की सत शंभर रुपयाच्या मागे तीस रुपये घेतले त्यांनी.
एका युनिफॉर्म.